प्रामुख्यानं ज्वारी, गहू आणि राजमा ह्याचे चार जी पिकं आहेत तर त्यांना पेरणी करत असताना त्याची जी काय साईज आहे दोन सऱ्यांमधली तर ती पंधरा इंच केली आणि पंधरा इंचाबरोबरच त्याला आपण जी काय पत्रे दिलेत तर ह्या पत्र्याच्या सहाय्यानं माती लागते आणि मातीच्या बरोबरच ही जी काय मधात गॅप सोडला आपण तर ते दंड पडतो त्या ठिकाणी. बोर तयार झाला की ह्याचा फायदा असा होतो आपल्याला, एकतर अंतर पेरणी दोन ओळीमधलं अंतर कमी केल्यामुळं तण कमी प्रमाणात उगवतं आणि जे रब्बी हंगामामध्ये ढेकळं निघतात लहान लहान, तर ते ढेकळं बाजूला जे मधामध्ये गॅप आहे किंवा जे आपण गुंड पडणार आहे त्या गुंडावर सगळे ढेकळं जमा होतात, त्याच्यामुळं उगवण क्षमता चांगल्या पद्धतीने होते आणि पीक जोमानं वर येतं. आणि पाणी देत असताना मोकाट पद्धतीनं काही पिकांना पाणी द्यावं लागतं नाईलाज असतं, त्यामध्ये तुमचा गहू आहे किंवा काही वेळेला ज्वारी पोटऱ्यात आली, कणसं आली, त्याला की मोकळंच पाणी द्यावं लागतं, स्प्रिंकलर चलत नाही त्याचं, तर त्यावेळेला आपल्याला ह्यानं मोकळं पाणी देणं सहज सोपं जातं. आणि अति पाणी जे काय ज्वारीला मोकळं दिल्यावर होते तर ते दंड पडल्यामुळं कमी प्रमाणामध्ये पाणी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे की आपल्याला उन्हाळ्या हंगामामध्ये ज्या वेळेला रानं तयार करायचे किंवा पी मशागत करायची जमिनीची, फेरपालट करायची किंवा पलटी करायची, रानाची घडी मारायची त्या ठिकाणी, तर त्यावेळेला काय होतंय की हे जे मोकळं पाणी दिल्यामुळं पाटपाण्यानं ती जमीन ओली राहते आणि आपल्याला जमिनीची मशागत करायला सहज सोपं जातं. ह्या एवढ्या ह्याचे फायदे आहेत आणि ह्याच्यासाठी हे केलंय. आणि सरीमधून केल्यामुळं माझं मत आहे की एक तर उत्पादन पण चांगलं वाढतंय, पाणी जसं पाहिजे तसं देता येते. आणि हरभऱ्यामध्ये सध्याच्या घडीला शेतकऱ्यांचा जो मेजर प्रॉब्लेम आहे मरी मरीचा, तर मरीसाठी हे सऱ्या केल्यामुळं काय होतं की मोकळं पाणी देत असताना आपल्याला जे काही आपले बायो फर्टिलायझर द्यायचे जे मर रोगासाठी समजा सुडोमोनास आहे, ट्रायकोडर्मा आहे, तर हे सहज सोप्या पद्धतीने देता येते. त्याला थोडं कसं आहे की चांगल्या उताराच्या दिशेनंच आपल्याला त्या बाजूने पेरणी करावी लागते. आता समोर जे आपण फवारणी करत असलेला प्लॉट पाहतोय तर त्याच्यामध्ये आम्ही पूर्व पश्चिम पेरणी केली, तर इकडून ज्या वेळेला आम्ही पाचशे लिटरचा ड्रम बसवतोय तर त्याच्यात आम्ही हे सगळे औषधं टाकून ठेवतो आणि मोकळं पाणी चालू केलं की त्याच्याबरोबर ते सगळ्या रानामध्ये जाते. मग असं ज्या वेळेला तुम्ही मर रोगाचं नियंत्रण करायचा विचार करता तर सरळ शेतकरी म्हणतो किंवा रासायनिक फवारा काही बी फवारा पण मर काय कंट्रोल होत नाही. मग बरेच शेतकरी काय करायला की आता माझ्याकडून करडई पिकाची ब बियाण्याची भरपूर विक्री झाली बेनापूर भागामध्ये, तिथं सर्रास हरभरा आहे, एक हरभरा हेच पीक होतं, चांगली काळी कसदार जमीन आहे, पण हे जे काही एकेरीकरण झालं पिकाचं, सोयाबीन हरभरा सातत घेतल्यामुळं तर मर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. तर त्याच्यावर आम्ही आता करडई पिकाचं पण त्यांना सांगितलं आणि ज्याला कोणाला मर कंट्रोल करायची त्याला हे सिस्टीम बसवावं लागेल, वापरावं लागेल. तर हे आम्ही स्वतः न वापरता इथले जे काही शेतकरी आहेत जवळपास राजमा पेरणीसाठी जवळपास यावर्षी सीझनमध्ये ज्या वेळेला हे पेरणी यंत्र आम्ही लोखंडी तयार केलं, आधी लाकडी भागवत होतो, लोखंडी तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये वीस एकर जवळपास पेरणी करून दिली, तर सगळे खुश आहेत, कुणीच नाराज नाही त्याच्यामध्ये, किंवा पेरणी एकतर झाली आणि त्याचबरोबर पाणी द्यायला सोपं चाललं. तर राजमा पिकाला कमीत कमी आठ पाणी द्यावे लागते.
आठ पाणी देत असताना आपल्याला हे दंड असतील तर ते पाणी द्यायला सोपं जातं. जर तेच आपण स्प्रिंकलरनं पाणी दिलं तर ते काय होतं की बाजूची माती उडून त्या पानांवरती बसते आणि राजमा पिकाची पानं हे नाजूक आहे, तर त्याच्यामुळे ते फंगस वगैरे ग्रोथ होती, पानं किंवा ह्याच्यामधून अन्नद्रव्य व्यवस्थित शोषले नाहीत गेले की मग त्याचं परत उत्पादनावर घट होते. त्याच्यामुळे हे
हेच राजमा तुम्ही घेता.
हो, आपल्याबरोबरच आपण वीस एकर केलंय आणि वीस एकर सगळं सीडमध्ये दिलंय.
कधीपासून घेऊ राजमा?
तीन वर्ष झालं राजमा घ्यायला सुरुवात. तर ह्याच्या आधी आमच्या इकडं आम्ही त्या
आपण तिकडे केजकडे ऐकलं होतं, मी ते पहिल्यांदाच
इकडे थोडं आता उशिरा झाले, पण तिकडे के कळंब सगळ्यात मोठं मार्केट आहे या परिसरात आहे.
गेल्या वर्षी सात हजार चारशे प्रति क्विंटल दर आम्हाला मिळाला. त्याच मग हरभऱ्याचा जर भावाचा विचार केला तर तो सहा हजाराच्या दरम्यान होता. एक हजार चारशे रुपये आम्हाला राजमामध्ये एक्स्ट्रा मिळाले. पण राजमामध्ये पण एक मेक आहे, जर तुम्हाला सेंद्रिय शेती पद्धतीने जर राजमा घ्यायचा असेल तर तुम्हाला हर म्हणजे सोयाबीन नत्र स्थिरीकरण करणार पीक आहे, राजमा नत्र स्थिरीकरण करत नाही. जेवढा नवीन जमिनीमध्ये नत्र आहे ते सगळं ओढून घेते. तर त्याच्या बदलीवर तुम्हाला लगेचच त्या ठिकाणी पंच्याहत्तर दिवसाचं पीक निघाल्यानंतर त्याच्यावर हिरवळीचं खत घ्यावं लागतं, जर तर तुमचं पुढचं पीक चांगलं आहे. आम्ही त्याची तयारी करून ठेवली. दहा पोते बा जे काही हिरवळीचं खत पेरायचं आपल्याला, त्याचं बियाणं आणून ठेवलं. लगेच राजमा पाच एकर निघाला की लगेच त्याच्यात हे पेरून टाकायचं आहे, त्या सरीमध्ये पेरायचं आणि ते गाडून टाकायचं.
राजमा किती दिवसात उपयोग आहे?
राजमा पंच्याहत्तर दिवसात पूर्ण रेडी होतो, रानाच्या बाहेर निघून जातो. पन्नास पंच्याहत्तर अडीच
तुम्ही आज कोणता घेतलाय, वरून का वाघ्या?
वरून सर आपण ह्याचं राहुरी कृषी विद्यापीठाचं वरून घेतलं.
वरून घेतला का राहुरीचं?
सीड सीड प्लॉट आहे आणि सीड प्लॉटला आपल्याला प्रति क्विंटल मागे त्यांनी म्हणले की पाचशे ते हजार रुपये आपण एक्स्ट्रा देऊ, जो काय बाजारभाव असेल त्यानुसार.
त्याचं आता पहिल्यांदा भाऊ राजम्याचं सीड प्रोडक्ट.
फोटो काढ.